बघा, आर्यन व अदिती यांच्या आजच्या वयाचे गुणोत्तर 4:5 होय. अदिती व अथर्व यांच्या आजच्या वयांचे गुणोत्तर 3:2 होय. जर का आर्यनचे आजचे वय 24 वर्ष असेल तर अथर्वचे आजचे वय किती असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा? आर्यन व अदिती यांच्या आजच्या वयाचे गुणोत्तर 4:5 आणि या दोघांमधल्या आर्यनचं आजचं वय दर्शवलं 24 वर्ष. प्रथमतः इथं आर्यन लक्ष द्या, इथं आर्यन आणि अदिती या दोघांची नावं आणि त्यांचं गुणोत्तर 4:5, त्यांच्या वयाचं आजचं गुणोत्तर. आता इथं आर्यनचं आजचं वय दर्शवलं, आर्यनच्या गुणोत्तराखाली ते मांडा. आर्यनचं आजचं वय आहे 24 वर्ष आणि यावरून प्रश्न करा, गुणोत्तर 4:5, गुणोत्तर 4 तेव्हा आर्यनचं वय 24 वर्ष, गुणोत्तर 5 तेव्हा आदितीचं वय किती? याचा त्रिराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार लेकरांनो, 24चा 5 सोबत म्हणजे 24 गुणिला 5 अंशामध्ये छेदामध्ये 4 गुणिला प्रश्न, हा भाग 6 न जातो, इथं 6 गुणिला 5 बराबर हे 30 उत्तर आलं. अर्थात या आदितीचं वय मिळालं 30 वर्ष. लक्षात घ्या. आता गणित म्हणते अदिती व अथर्व यांच्या आजच्या वयाचं गुणोत्तर 3:2, म्हणून इथं अदिती आणि अथर्व असे दोन शब्द यांच्या आजच्या वयाचं गुणोत्तर 3:2 असं मांडा. आदितीचं वय आपल्याला माहीत झालं किती हो, 30 वर्ष. यावरून या अथर्वचं वय किती, प्रश्नामध्ये अथर्वचं आजचं वय किती असा प्रश्न, याचा सुद्धा त्रिराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार, जसं की 3चा 2 आपलं सॉरी 30चा 2 सोबत 30 गुणिला 2 भागीला छेदामध्ये 3चा प्रश्नासोबत हा भाग 3 10 30, आता अंशामध्ये 10 गुणिला 2 उरतात, हा गुणाकार 20 वर्ष अर्थात या अथर्वचं वय. ओके, प्रश्नामध्ये अथर्वचं आजचं वय किती? मित्रांनो, 20 वर्ष हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. वयवारी आणि गुणोत्तर प्रमाण ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. काही मनाला बुद्धीला बोजड अवजड वाटणारे आव्हानात्मक प्रश्न असतील तर ह्या माझ्या नंबरवर अवश्य विचारा. त्या प्रश्नांचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.